नमस्कार, मी स्नेहल धरपणकर, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी.
मालदीवचे राष्ट्राध्यक्ष मोहम्मद मुइज्जू यांनी संसदेत सांगितले की भारत सरकार 10 मे पर्यंत मालदीवमधून आपले सर्व लष्करी जवान हटवणार आहेत. सध्या मदत आणि बचाव कार्य आणि वैद्यकीय आपत्कालीन परिस्थितीत मदत करण्यासाठी भारतीय सैनिक तेथे तैनात आहेत. पण आता त्यांना हटवले जाणार असून त्यांची जागा दुसरेच कोणीतरी घेणार आहे. जाणून घेऊयात आज आपण त्याबद्दल. मुइज्जू यांनी संसदेत भारतीय सैनिकांविरोधात सरकारची भूमिका स्पष्ट केली. त्यांनी सांगितले की भारत सरकार 10 मे पर्यंत मालदीवमधून सैनिक हटवेल, कारण मालदीवमध्ये भारतीय सैनिकांची उपस्थिती हा दोन्ही देशामधील वादाचा मुद्दा आहे. भारताने मालदीवला 2 हेलिकॉप्टर आणि एक विमान भेट दिले आहे. ते मदत आणि बचाव कार्य आणि वैद्यकीय आपत्कालीन परिस्थितीत वापरले जातात. सुमारे 80 भारतीय सैनिक मालदीवमध्ये हेलिकॉप्टर आणि विमानाच्या ऑपरेशन आणि देखभालीसाठी तैनात आहेत, पण आता ते हटवले जाणार आहेत. भारतीय जवानांची जागा कोण घेणार हे अद्याप निश्चित झालेलं नाही आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार या सैनिकांच्या जागी सिव्हिल ऑपरेटर किंवा माजी सैनिक तैनात केले जाऊ शकतात. असे सांगण्यात येत आहे की मुइज्जू सरकारने आपल्या देशात तैनात केलेले लोक सक्रिय सेवेत नसावेत यावर सहमती दर्शवली आहे. जेव्हा सेवा देणारा सैनिक त्याच्या स्वतःच्या देशात पोस्ट केला जातो तेव्हा एक नैसर्गिक चिंता असते. मात्र निवृत्त अधिकारी, तटरक्षक दल किंवा इतर निमलष्करी दलाच्या बाबतीतली बाब वेगळी आहे असे काही जणांचे मत आहे.
अशाच आणि इतर बातम्यांसाठी SP9 मराठीच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. SP9 Marathi, your time your news. धन्यवाद.